आचार्य महामंडलेश्वर श्री महंत सुधीरदासजी महाराज यांनी जगनमोहन रेड्डी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी खुलासा केलाय. तिरुमाला मंदिराच्या प्रसादात प्राण्यांची चरबी मिसळली जात होती असं वक्तव्य केलंय. जगनमोहन रेड्डी यांच्या सरकारने तिरुमाला व्यंकटेश्वर मंदिरात लाडू बनवताना प्राण्यांची चरबी वापरली असा धक्कादायक खुलासा चंद्राबाबू नायडू यांनी केलाय. या खुलाशानंतर आंध्र प्रदेशचं राजकारण हे चांगलंच तापलंय. आता लाडूसाठी शुद्ध तुपाचा वापर होत असल्याने माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्यावर आचार्य महामंडलेश्वर श्री महंत सुधीरदासजी महाराज यांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. पाहूया काय आहे हे प्रकरण.
आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी अत्यंत धक्कादायक असं विधान त्या ठिकाणी केलं आहे. संपूर्ण अखिल विश्वाचं श्रद्धास्थान असलेल्या तिरुपती बालाजी मंदिराच्या प्रसादामध्ये जनावरांची चरबी ही मिळून अशुद्ध प्रसाद हा तिरुपती देवस्थानला देवाला दाखवण्यात येत होता आणि यामध्ये जगमोहन रेड्डी माजी मुख्यमंत्री यांचा हात होता. आम्ही तमाम आमच्या हिंदू बांधवांच्या माध्यमातनं, सगळ्या आखाड्यांच्या माध्यमातनं मागणी करतो की जगमोहन रेड्डी यांच्यावरती तातडीने गुन्हा दाखल करण्यात यावा आणि हिंदूंची भावना या ठिकाणी अहत झालेली आहे याची नोंद या ठिकाणी सरकारने घ्यावी.
Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.